पुढची बातमी बघूयात. राहुल गांधींनी मतचोरीचा आरोप केलाय, त्यावरून शिर्डी मतदारसंघात देखील मतदार नोंदणीत घोटाळा झाल्याचा दावा congress चे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांनी केलाय. आयोगाकडे तक्रार करूनही कोणतीही कारवाई झालेली नाही असं थोरात म्हणालेत. त्यांना प्रतिस्पर्धी उमेदवार आणि मंत्री radhakrishna vikhe पाटलांनी देखील प्रत्युत्तर दिलंय.
तुम्ही त्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहे त्या प्रश्नाचं उत्तर हे निवडणूक आयोगानं देणं आवश्यक आहे. इकडं भारतीय जनता पक्ष अस्वस्थ झालाय, त्यांना ते अस्वस्थ झाले कारण त्यांची खरी चोरी ओळख ओळखली गेलेली आहे. इथे शिर्डी मतदारसंघामध्ये हा मतदार नोंदणीचा घोटाळा चाललेला आहे, हे स्वतः आपण कॅमेऱ्यामध्ये तुम्हीच कैद केलेले. याच्या पलीकडे जाऊन आम्ही त्यामध्ये तक्रारी सुद्धा निवडणूक आयोगात केल्या होत्या की या मतदारसंघात अनेक घोटाळे चालले, हजारो मतदान वाढवले जातंय, हे थांबलं पाहिजे. याच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही.
आता आंध्रमध्ये ज्या तुमचं सरकार येतं त्यावेळी असं बोगस मतदान झालं असा आरोप आपण कधी केला का? कारण karnataka मध्ये congress सरकार आलं, मग ते बोगस मतदान आलं का? लोकसभेमध्ये एवढा मोठा जनादेश तुम्हाला मिळाला, तो बोगस मतदानामुळे मिळाला का? लोकसभेच्या निगेटिव्ह नॅरेटिव्हवर जे यश मिळालं ते विधानसभेत मिळालं नाही, कारण लोकांनी यांचा खरा चेहरा समजला आणि म्हणून लोकांनी महाविकास आघाडीला धुडकावून लावलं. अनेक प्रस्थापित नेते पराभूत झाले. पण त्याचं खापर जर तुम्ही बोगस मतदानावर फोडणार असाल तर तुम्ही मग मागे म्हटलं होतं तो मतदारांचा अपमान तुम्ही करताय.